परिषदेचे भाजपाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांचा प्रचार सुरू झालेला आहे. रॅल्या निघतायत, घरोघरी जाऊन स्वतः प्रचार करतायत. सोबत आमदार श्वेताताई महाले सुद्धा आहेत. अ, दादा, काय सांगाल, अ, प्रचाराला सुरुवात झाली, मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघते, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
तीन ते चार दिवसापासून आम्ही संपूर्ण चिखलीमध्ये वार्ड आणि वार्ड पिंजून काढत आहे. आम्हाला जनतेचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. महिला वर्ग, तरुण वर्ग, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, इतर पदाधिकारी सगळे आमच्या सोबत आहे. सोबतच चिखलीच्या लाडक्या आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील ह्या सुद्धा सकाळच्या फेरीपासून आमच्या सोबत आहे.
अ, तुम्ही अ, ज्यावेळेला अ, शहरामध्ये फिरताय, कुठेतरी अ, कचरा पडलेला दिसतो, नाल्या साचलेल्या दिसतात, अ, दुर्गंधी येते. ह्या सगळ्या प्रकरणाकडे पाहिल्यानंतर काय वाटतं तुम्हाला? तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर या सगळ्या याच्यावरती काय करावं वाटेल तुम्हाला?
मला याची शंभर टक्के जाणीव आहे. नगरपालिकेमध्ये मी वीस वर्ष काम केलेलं आहे. काय की कचरा जो पडलेला आहे तो तो नगरपालिका प्रशासन हे उचलून नेत नाही. उचलून न नेल्यामुळं जनतेचा रोष असतो, परंतु त्या रोषाला आम्ही सामोरे जाऊ आणि निश्चितपणे त्याच्यावर तोडगा काढून या पुढील कार्यकाळामध्ये आम्ही स्वच्छतेकडे जास्त प्रयत्न करू.
विरोधकांचा आरोप आहे की जो कचरा उचलला जातो नगरपालिका प्रशासनाकडे तो पस्तीस रुपये किलोनं उचलला जातो. भ्रष्टाचार वाढलाय म्हणतात नगरपालिकेमध्ये, खरंच वाढला भ्रष्टाचार?
पाच वर्ष झाले प्रशासक आहे, त्यामुळे तिथे भारतीय जनता पार्टीचा आणि आमचा काही संबंध येत नाही. हे प्रशासकाचं काम आहे.
एकंदरीत पाहिलं अ, तर काय वाटतं तुम्हाला, मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय म्हणतात, निवडून याल तुम्ही?
मी शंभर टक्के निवडून येणार. प्रचार प्रचाराच्या दरम्यान जनतेचा जो प्रतिसाद आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते, ते समोर येताना जो प्रतिसाद मिळतोय तो अतिशय प्रचंड आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाकरता निश्चित निवडून येणार.
तर हे होते चिखली नगर परिषदेचे भाजपाचे उमेदवार पंडितराव देशमुख. अ, घरोघरी जाऊन प्रचार करतायत, रॅल्या काढतायत आणि विकासाच्या मुद्द्यावरती आणि जो काही नगरपालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय, अ, शहरामध्ये जी दुर्गंधी साचली, कचरा साचले, या सगळ्यांचा विचार केला तर जे मतदार आहेत चिखली शहरातले ते त्यांना निवडून देतील, भरघोस मतांना निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास पंडितराव देशमुख यांनी दाखवला आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, टीव्ही नाईन मराठी, चिखली, बुलढाणा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.